आयला एवढा इझी येतात.
तर ही बघा आता माष्टा काढता आई.
काढली काय पटकन येतात ती काय.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलात की आपण खुबे पकडलेलो नदीवर जाऊन, तर त्या khubyanchi recipe बनवलेलो नाही. तर आजच्या व्हिडिओत तुमका खुब्यांची एक रेसिपी बघू गावतली. खुबे फ्राय करूची आहेत. मागच्या वेळी आपण म्हणजे 1-2 वर्षापूर्वी आपण व्हिडिओ बनवलेलो आणि आईन ती आमटी बनवलेल्यान खुब्यांची. तर आज तुमका खुबे फ्राय बघू भेटतले आहेत. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. तर हे असत आपले खुबे, घरी आणल्यापासून त्यांका पाण्यात ठेवलेलो, कारण यांच्या आतमध्ये जी वाळू असता ती बाहेर निघाक होई आणि हे जे मांस बाहेर काढतात त्याच्यामुळे ती वाळू असता ती बाहेर निघता आणि हे एकदम स्वच्छ होतात. तर आता बघूया पुढे यांचा काय करतात ता. आणि आता आरुश्री यांचा काहीतरी बनवतला. काय बनवतं?
फ्राय करायचं, फ्राय.
खुबे फ्राय. तर सगळ्यात आधी काय प्रोसेस हा?
हे स्वच्छ धुवून चुलीवर ठेवायचे, पण आम्ही गॅसवरती ठेवतो, चुलीवरती नॉनव्हेज बनवत नाही.
ओके.
आणि त्याच्यानंतर मग ते उकडले की त्याचं मुंह असतं, तोंड खोलतात नंतर.
अच्छा,
<laughs> तर तोंड खोलतात.
ते उगाडतले ना, शिंपले उगाडतले आणि त्याच्यानंतर त्याच्यातला मासूट काढतला.
त्याच्यानंतर ते मांस काढून घ्यायचा.
ओके. तर आता हे गॅसवर ठेवून उकडायचे.
बापरे,
15-20 मिनिटं झाली आहेत आणि गरम आहे.
आई गरम.
ती बघा खुब्यांनी तोंडा उघडल्यानी आणि आता तिथली माष्ट काढूची आहेत. थंड होऊन दे.
हा बंद
उतरू झाला की अजून उकडाची आहेत?
काय
अजून उकडाची आहेत की उतरूक झाला?
उतरू झाला आता.
ओके.
ह्याचा पाणी असा तर हे करूया, गाळून घेऊया.
गाळून घ्यायचा. हा, आपल्याक फक्त माष्ट हवी आहेत ना?
हो,
ओके. पाणी सगळं गाळून घेतलं.
कारण त्याचे ते मांस काढूक नंतर नाही तर हे हात भाजतो ना, मस्त
लवकर थंड होतील ना?
हे काढून असं खुल्लं ठेवायचं, मग लगेच थंड होतील.
वाफ येता.
खुबे थंड होईपर्यंत कांदा टोमॅटो चिरून ठेवते.
कांदा टोमॅटो किती घेतलं?
साक्षी बोलला एकच बस झालं मोठं टोमॅटो. ॲक्च्युली माका रेसिपी बनवूक येत नाही, मी साक्षीक बोलवलंय. ता बघा साक्षी थंय बसला.
साक्षी ता
साक्षी
कोण टाकलं?
तोंड नाही दाखवीत.
माका रेसिपी सांगता. खूप अजूनपर्यंत म्हणजे मी अजून खाल्लंही नव्हतंय.
पहिल्यांदा ट्राय करतो.
पहिल्यांदा ट्राय करते.
ओके, तर एक टोमॅटो एक कांदो बारीक चिरून घेतले ना, आणि बाकीची रेसिपी आता आपल्याक पुढे बघू गावतली.
कांदा झोमतोय डोळ्याला.
अजून माष्ट काढूची आहेत कारण ता गरम हा, थंड झाल्यावरती ती काढूची आहेत. ओके, बारीक चिरून घ्यायचो.
हो.
काढूयात.
आयला एवढं इझी येतात.
तर ही बघा आता माष्ट काढता आई.
हा, हो, काढले काय पटकन येतात ती काय.
बरी आहेत गे
बरी आहे, चांगली आहे, सगळे बरे होते.
आताशी चांगले लागतात काय ह्याच्यात?
दिव्यात कुचळ लागतं ही आता ती दिव्यात.
कधी दिव्यात आणि कळव्याक?
दिवे रिकतात दिवे कलव्याक.
<laughs> दिव्यात म्हणजे काय सांग?
दिव्या दिव्या असतात, दिवे रिकतात बघ, दिवे रिकतात म्हणतात ते.
दिवे लागतात ना खयच्या महिन्यात ते?
करंदा जांभळा खायत नाही ना, तेव्हा तेव्हा दिव्यात खायत नाही म्हणतात करंदा जांभळा, तेव्हा आता सांगतो.
हा हा हा, ओके. ही बघा किती माष्ट आहेत मोठी, मोठ्या कुब्यात मोठी भारी ना.
कुठे एवढी नाहीत मास्टर, खूप मोठे मास्टर लहान नाही गो.
मग छोट्या खोब्यान तर केवढे असणार मांस
असं
छोटी ते बघ, दोन तीन छोटे आहेत ना त्याच्यात छोटी आहेत
ह्याच्यापेक्षा का?
हे बघ, याच्यात बघ केवढा आता
ना, ह्याच्यात मोठा त्याच्या मनान. एक पडलो की
<laughs>
डिकेत कावळ ह्याच्यात करतात, ह्याच्यात
इसको लगा डाला तो लाईफ जिंगालाला.
काय गो, ह्याच्यात घालतात,
जिंकालाला काय ही आता कापूची आहेत,
घालता ह्याच्यात.
बघूया. आपण जी कुब्यातसून माष्ट काढलो ती आता कट करून घेता, दोन दोन तुकडे.
आणि जे छोटे आहेत ते अशीच ठेवतो.
ओके, मोठे आहेत ते दोन तुकडे. सगळी तयारी झाली आहे. काय काय साहित्य लागता?
कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, मसाला, हळद, मीठ, असं नॉर्मलच हे करायचं आहे.
ओके.
आणि कोथिंबीर नंतर हे करायचं आहे.
ओके, तर आता
सॉरी, तेल टाकले नाही आणि कढीपत्ता टाकू झालं ते.
<laughs> पॅन ठेवलं ना, सगळ्यात आधी तेल.
सगळ्यात आधी कांदो आणि टोमॅटो टाकूचो.
शेफ इले आमच्या मागे असत.
मागसून ऑर्डर देतात.
ह्या टाक.
साक्षीची एक रेसिपी दाखवूया आपण.
साक्षी बनवूया.
चिकन. साक्षीने केले नदीवर पार्टीचं चिकन.
आपल्या थोडी आलं लसूण पेस्ट पण टाकूची.
आला लसूण पेस्ट. ओके. कढीपत्ता,
थोडीशी हळद आणि मसाला पण टाकायचा, पण माझी बरणी खुललेली नाही.
मालवणी मसालो, घरचो मसालो
मालवणी मसाला एवढं टाकू, अजून टाकते. <laughs>
टाक.
आणि काय
आणि काय? हा <laughs>
झाला?
झाला.
हा,
मेन गोष्ट टाकूक नाही.
कांदा टोमॅटोची भाजी.
ग्रेव्ही तयार झाली. काय या? हा
ग्रेव्ही
ग्रेव्ही.
टाकू.
चला
साक्षीने ऑर्डर दिल्या, ग्रेव्ही टाकूची. ग्रेव्ही म्हणते मांस टाकूचा,
खुबे टाका. खुबे, शिंपले, बरीच नावं आहेत त्यांका वेगवेगळी.
त्याच्यात मीठ घालायचं ना.
आणि ढवळ
ओय फुटतात का
थाप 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 फुटत नाही.
मग? चवीनुसार मीठ टाकायचं
ओके,
आणि ते का मस्त ढवळून घ्यायचं आणि त्याच्यावर हे मारायचं. काय
थोडासा पाणी मारून घ्यावा आणि मग झाकून ठेवा.
हा
<laughs>
जाऊ जरा पाणी आणा, पाणी आणा.
हा पाणी आणूचा.
हा थोडस बघा.
आता थोडासा पाणी शिजासाठी.
पाठीमागे असत को काम.
हं? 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 लपता
कशासाठी टाकूच असतो?
नाही ते करपात ना.
शिजासाठी. ओके.
चला,
मग पहिल्यांदा बोलले की वाफेवर शिजवायचं, म्हणून पाणी घालून बघा.
ते वाफेवरच आहे, जास्त नाही पाणी, 5-6 थेंब.
हे बघा, झाकण खोलल्यावर मस्त हे झाले. हे शिजत ताई
कसलीच ती झाली, उकळली का शिजली ती, उकळली का ती शिजली त्याच्यावर आणि शिजायचं काय नाही उकडून.
झाली. हा झाली असतील ना. हे बघा, आता हे शिजलेत पूर्ण. कोथिंबीर टाकूया आता त्याच्यावर. डन.
तर मित्रांनो, आज आम्ही नदीतून आणलेले खुबे फ्राय केलं आणि एक वेगळी रेसिपी बनवलं. याच्या आधी तुम्ही कधी खुबे फ्राय खाल्लास की नाही नक्की सांगा. शेवटच्या व्हिडिओ तुमका खाताना दिसले नाही, कारण मी गेलोय खालती भजन होता तिकडे आणि यांनी जो शेवटचा व्हिडिओ बनवलो त्याच्यात काय खाताना दाखवूक नाही, त्यामुळे तुमका खातानाचा व्हिडिओ दाखवलं नाही, पण खूप मस्त झाले येऊन आम्ही खाल्लो. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि नक्की तुम्ही एकदा खुबे फ्राय करून खाऊन बघा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.